नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी संदेश. स्वामी सांगतात, कुठल्याही नंबरवर बोट ठेव आणि तुझं भाग्य बघ. स्वामी कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी संदेश तुम्हाला जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला लावेल, तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे, पण मग त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग स्वामींनी तुमच्यासाठी काय संदेश दिला आहे ते बघू. हां, त्यापूर्वी तुम्ही एक करा, एक अंक मनामध्ये धरा आणि त्यानुसार तुमच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते ऐका. आणि हो, फक्त ऐकून सोडून देऊ नका, त्यावर विचार करा. 100% नाही पटेल, परंतु एखादा टक्का तुम्हाला पटलं ना, त्यावर विचार करा आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्या जीवनात यश प्राप्त होईल. आणि हो, शेवटी स्वामी आपल्या प्रत्येकाच्या सुखात दुःखात आपल्या पाठीशी असतातच. आपल्याला गरज असते ती विश्वास ठेवण्याची. आता तुम्ही तुमचा नंबर निवडला असेल अशी आशा करते. आता बघू, ज्यांची नंबर 6 धरला त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते बघू. स्वामी म्हणतात, अरे तू एकच तक्रार करत असतो की तुला नेहमीच आमच्या दरबारात येतो आणि आमच्याकडे एकच तक्रार करत असतो की तुला पैशाचे सुख नाही. आम्ही तुझ्या त्याला फक्त आणि फक्त गरिबी आणि दारिद्र्यच लिहिले आहे. तू जे पैसा कमावतो तो तुला पुरतच नाही आणि लक्ष्मी काही तुझ्या घरी स्थिर राहत नाही. अशा तक्रारी तुझी नेहमीच तुझी असते. कधी कधी तू तुझ्या नशिबालाच दोष देतो, तर कधी कधी पत्रिकेतला दोष देतो आणि कधी कधी आमच्याकडेही तू शंकेने बघतो, तर कधी कधी स्वतःचा विश्वास कमी करतो. आणि त्यामुळे आज आम्ही तुला अनमोल असा विचार सांगणार आहे. बघ तुला पटतो का? आणि जर तुला पटत असतील तर त्यावर एकदा विचार आवर्जून कर. हे बघ, तुझ्या नशिबात काय लिहिलं आहे हे तुझ्यापेक्षा आम्हाला जास्त ठाऊक आहे. आणि हो, जर काही गोष्टी तुझ्या नशिबात नसतीलच लिहिल्या तर आम्ही तुला त्या मिळवून देऊ. तू फक्त आमचं नामस्मरण कर आणि तुला आमच्या मार्गात आहे ना तू, तर नक्कीच तुझ्या नशिबात नसलेल्याही गोष्टी देखील तुला मिळणारच आहे. पण तू जे हे सतत तक्रार करतो ना की तुझ्याकडे पैसा नाही, तुझ्याकडे पैसा टिकत नाही, नशीब तुला साथ देत नाही, तर तू बाहेर बघण्यापेक्षा, तुझी पत्रिका बघण्यापेक्षा किंवा आमच्याकडे शंकेने बघण्यापेक्षा तू तुझ्याकडेच बघण्याचा, स्वतःकडे बघ. तू तुझ्या स्वतःच्या अंतःकरणात डोकावून बघ, कसं कुठेतरी चुकतं का काही, किंवा काही चुकत आहे का? आता तुझं काय चुकतंय हे तुला समजलं नसेल तर आम्ही तुला ते समजावून सांगतो. तर बघ, तुझ्याकडे जो पैसा येतोय ना तो टिकत नाही. का टिकत नाही याला जबाबदार तूच आहे. मी म्हणत नाही की तू खर्च करू नकोस, आवर्जून तू खर्च कर, तुझी हौस मौज कर, सगळं काही कर. शेवटी अन्न, वस्त्र, निवारा या तीन गरजा पूर्ण करणं आपल्या कर्तव्यच आहे. आणि कर्तव्यच असलं तरीही आपल्यासाठी त्यातून गरजा महत्त्वाच्या असल्या तरी काळानुसार सगळं काही बदलत चाललं आहे. जग बदलत चाललं आहे, नवीन नवीन गोष्टी समोर येत आहे आणि त्या बदलत्या जगामध्ये तुला प्रत्येक गोष्ट हवी आहे. जे काही नवीन येतंय ते तुला घ्यावंच वाटते. भले तुझ्या खिशात थोडासा पैसा कमी असेल तरीही तुझा अट्टहास मात्र एवढाच असतो, नाही मी ते घेणार म्हणजे घेणारच. शेजारच्याने घेतले ना तर माझ्याकडे माझ्या घरी असायला हवं, मित्राने आणलंय ना मग मी पण आणणारच, असा अट्टहास तू का करतो? बरं, तेही ठीक आहे, तू महत्त्वाकांक्षी आहे हे मलाही आवडतं, परंतु ज्या गोष्टीच्या तुला उपयोगच होत नाही तर मग दिखावा म्हणून त्या गोष्टी तुला तुझ्याजवळ तू ठेवत आहे आणि त्यावर तू खूप खर्च करत आहे. तर मला सांग, तुझा पगार कसा टिकणार? तुझ्याकडे पैसा कसा टिकणार? जिथे तुझा पगार वर्षाकाठी 4-5 हजाराने वाढत आहे तिथे तुझा खर्च मात्र 30 ते 40 हजाराने वाढत आहे. मग सांग, ती लक्ष्मी माता तुझ्याकडे कशी टिकणार आणि ती तरी काय करणार? आजकालची जीवनशैली बदलत आहे, त्यामुळे सगळाच खर्च वाढला आहे. जसं की घरामध्ये एकाच व्यक्तीच्या चप्पलची जोड बघा 4-5 असतात, कपड्याचं अख्खं कपाट असतं. पूर्वी तसं नव्हतं. आता पूर्वीच्या काळी कपाटामध्ये अख्ख्या कुटुंबाचं सामान बसायचं, पण आता प्रत्येकासाठी वेगवेगळी कपाट आहे आणि तेही आज कमी पडत आहे. मग मला सांग, पैसा कमी पडणार नाही का? तर काय होणार आहे? जुन्या काळी फक्त स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवलेलं जेवल्या जात होतं, पण आज तसं राहिलं नाही. आज दिवसाआड प्रत्येकाला बाहेर खाणं हवं आहे, हॉटेलमधलं खाणं पिणं हवं आहे. मग मला सांग, तुझा पैसा अपुरा पडणार नाही का? तर काय होणार आहे मग? आणि या सगळ्यामध्ये काय दोन चुकीच्या गोष्टी घडत आहे. एक तर दिखावा, कारण दिखावा करणं आणि अपेक्षाचं ओझं, ह्या दोन गोष्टीच्या ओझ्याखाली तू इतका दाबल्या जात आहे की तुला वरती निघायला काही चान्सच मिळत नाही आणि त्यामुळे तुझ्या खर्चाचा अतिरेक दिसत आहे आणि तो दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. आणि मग शेवटी तू आमच्याकडे तक्रार करतो की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुझ्यावर नाही. आणि अरे, लक्ष्मी माता तुला भरभरून देत आहे, परंतु ती टिकवायची कशी, ती वापरायचं कसं, हे मात्र तू विसरून जात आहे. बघ परत, आणि जर पटत असेल तर या गोष्टीचा विचार कर आणि ज्या गोष्टी टाळण्यासारख्या आहे त्या टाळण्याचा पुरेपूर प्रयत्न कर. नक्की तूही सुखात राहशील, आरामात राहशील. आता ज्यांनी 3 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते बघूया. स्वामी सांगतात, काही ठिकाणी बोलणं गरजेचं असतं, तिथे आपलं शांत असतो आणि आपल्या शांततेचा ते फायदा घेतात, आयुष्यभर त्या आणि घेतला जातो. ते कसं ते जाणून घेऊ. आजकालच्या युगात आपला स्वभाव कधी काही लोकांसाठी तिखट ठेवा, कारण गोड लागलं म्हणून ऊस लोक मुळासकट खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कधीही कोणीही करत नाही. आणि त्यामुळे कधी कधी मिरचीसारखं तिखट बना, मिरचीसारखं वागा. चुकीचे लोक तुमचा गैरफायदा घेणार नाही. जाणून बुजून कोणाच्याही भावना दुखू नये, फसवू नये, कोणालाही फसवू नये, कारण त्याचाही हिशोब आपल्या कर्मामध्ये आपोआप लावला जातो. पण जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यापासून मात्र नेहमी 4 हात लांब राहावे.
असं स्वामी नेहमीच सांगतात. आपल्या लोकांसाठी कुठे झुकायची वेळ आली ना तर आवर्जून झुकावं. प्रत्येक वेळी जर आपल्यालाच झुकावं लागत असेल तर तिथे मात्र थांबावं, कारण प्रत्येक वेळेस आपण झुकतो म्हणून आपली किंमत नेहमी शून्य होत असते. सवडीने आणि आवडीने नाते सांभाळणाऱ्या लोकांना आपण ओळखायला शिकलं पाहिजे, तर मग आपली फसवणूक या जगाच्या पाठीवर कधीही आणि कोणीही करू शकणार नाही. त्यामुळे अशा लोकांना ओळखायला वेळीच शिका. जे लोक तुम्हाला वारंवार त्रास देतात अशा लोकांना मनातच काय तर डोक्यातही ठेवू नका, कारण हीच लोक तुमच्या डोक्यातील सकारात्मक विचारांना मुळांपासून काढून टाकण्याचं काम करत असतात आणि त्यामुळे अशा लोकांपासून चार हात लांब राहा. त्यांच्याशी वादही घालायला जाऊ नका आणि त्यांच्याशी गोडही बोलायला जाऊ नका. असं करण्यातच तुमचं हित आहे. आणि प्रत्येक नातं सांभाळताना एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक नातं सांभाळ, तुझी कर्तव्य पार पाड, पण त्या नात्याकडून कधीही अपेक्षा ठेवू नको, कारण अपेक्षा या जगात या ठिकाणी कधीही कोणाच्याही पूर्ण होत नाही आणि त्यामुळे अपेक्षाच ठेवल्या नाही तर तुला कधीही तू दुःखाला सामोरं जावं लागणार नाही, तुला दुखावलं जाणार नाही. आता पुढचा ज्यांनी नंबर निवडला आहे 8, त्यांच्यासाठीची स्वामी संदेश काय आहे त्यासाठी आपण त्यांच्यासाठी स्वामी सांगतात की रोज दिवस उगवतो म्हणजे रोज तुला देव एक नवीन संधी प्रदान करत असतो. त्यामुळे सर्वप्रथम त्या देवाचे आभार मानायला शिक आणि नक्कीच आजचा दिवस कालपेक्षा चांगला जाईल यासाठी प्रयत्न कर. त्यासोबतच देवाकडेही प्रार्थना कर. नक्कीच तुला रोजच्या रोज अशी प्रार्थना करून देवाचा आशीर्वाद मिळणार आहे. जर निघून गेलेली वेळ तुला त्रास देत असेल, तुझ्या भावना दुखावून जात असेल तर त्या भूतकाळाच्या वाईट वेळेचा विचार करून भविष्य खराब करून घेण्यापेक्षा तू तुझं प्रारब्ध म्हणून त्यांचा स्वीकार कर आणि त्यानंतर ते सोडून द्यायला शिक. भूतकाळातला फक्त अनुभव घे, वर्तमानात जग आणि भविष्य काळ सुधरेल.
आज प्रयत्न कर, जेव्हा खूप रडावंसं वाटेल ना तेव्हा नक्कीच तू खूप रड, फक्त तुझ्या एकांतात रड, अगदी या जगासमोर रडू नको. आणि तुझ्यासाठी हक्काची जागा आहे ते म्हणजे स्वामीचा दरबार. तुला खूप दुःख होत आहे, तुला खूप रडू येत आहे, तर नक्कीच स्वामीच्या दरबारात ये आणि मन मोकळंपणाने रड. नक्कीच स्वामी तुला आधाराचा खांदा देतील, आधाराचा हात देतील. पण या जगासमोर मात्र तू जेव्हा जेव्हा जाणार आहे तेव्हा हसत मुखाने सामोर जा, कारण इथे तुझ्या अश्रूची किंमतच होत नाही. तुझं दुःख या ठिकाणी कोणालाही दिसणार नाही, त्यांच्याशी कुणाचंही काहीही घेणं देणं राहणार नाही. त्यामुळे तुझं दुःख फक्त स्वामी समजून घेऊ शकतो. या जगाकडून त्याच अपेक्षा ठेवू नको. तर शेवटी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा संदेश आहे. येणाऱ्या संकटाला हात द्या आणि स्वामी मात्र पाठीशी आहेच. तर आजचा हा स्वामीचा संदेश कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर.